शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पेरणीसोबत कमी खर्चात कोणते खताचे व्यवस्थापन करता येईल याबद्दलची माहिती बघणार आहोत. आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीनचे बाजारात भाव जर बघितले तर सोयाबीनला खूप जास्त खर्च करायला परवडत नाही. त्यामुळेच आपण ह्या व्हिडिओमध्ये कमी खर्चातले कोणते 5 कॉम्बिनेशन चे पर्याय खताचे देता येईल याबद्दल बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला नत्र, स्फुरद, पालाश आणि सल्फर, विशेषतः सल्फरची गरज ही खूप जास्त प्रमाणात असते. यामध्ये आपण सर्वात पहिले जर बघितलं तर सोयाबीनला नत्र हे कमी प्रमाणात लागते, कारण सोयाबीन हे पीक लिग्यूम क्रॉप असल्यामुळे याच्या मुळावर या गाठी असतात, त्यामुळे नत्र तयार करण्याची क्षमता हवेतूनच या पिकाला होते, त्यामुळे नत्राचे प्रमाण हे सोयाबीन पिकाला कमी लागते. त्यानंतर जर आपण स्फुरद म्हणजे फॉस्फरसबद्दल जर बघितलं तर फॉस्फरस हे सोयाबीन पिकाच्या मुळांच्या वाढीसाठी तसेच फुलधारणा करण्यासाठी, त्याच्यानंतर शेंगा लागण्यासाठी आपल्याला मदत करते. त्यानंतर पालाश म्हणजे पोटॅश जर बघितलं तर सोयाबीन पिकाला पाण्याचा ताण सहन करण्यासाठी, त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तसेच दाणा भरण्यासाठी ही मदत करते. आणि सल्फरबद्दल जर बघितले तर सोयाबीनमध्ये तेलाचे पर्सेंटेज वाढवण्याचे काम करते, तसेच जमिनीचा pH कमी करण्याचे काम हे सल्फर करते. शिवाय बुरशीनाशकाचे कामसुद्धा सल्फर करते. त्यामुळे सोयाबीन पिकाला सल्फरचे हे तितकेच महत्त्व आहे. त्यामुळे जर आपण कॉम्बिनेशन बघितले तर सर्वात पहिले आपण खत देताना आपल्याला पेरणीसोबत एकरी एक बॅग 14-35-14 याच्यासोबत आपल्याला सल्फर 8 किलो याप्रमाणे आपण ह्या खताचा डोस ह्या पेरणीसोबत सोयाबीनला देऊ शकतो. यानंतर आपण पर्याय याला दुसरा जर बघितला तर यामध्ये आपण 12-32-16 याची एक बॅग प्लस सोबत आपल्याला सल्फर 8 किलो याप्रमाणे आपण पेरणीसोबत हे देऊ शकतो. त्यानंतर आपण तिसरा पर्याय जर बघितला तर त्यामध्ये 10-26-26 यामध्ये 10% नत्र, 26% स्फुरद आणि 26% पालाश आहे, याच्यासोबत आपल्याला 8 kg sulphur हे सुद्धा आपण पेरणीसोबत देऊ शकतो. त्यानंतर आपण याला जर चौथा पर्याय जर बघितला तर त्यामध्ये आपण युरिया 20 किलो सोबत आपल्याला सुपर फॉस्फेटच्या 2 बॅग आणि सोबत पोटॅश 25 किलो प्लस सल्फर 8 kilo याचा आपल्याला बेसल डोस करून पेरणीसोबत हा देऊ शकतो. यानंतर आपण पाचवा पर्याय जर बघितला तर 20-20-0-13 किंवा 24-24-08 या दोनपैकी कोणतीही एक बॅग प्लस पोटॅश 25 किलो याचा आपण मिश्रण करून पेरणीसोबत हे देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, जे तुम्हाला 5 पर्याय सांगितले त्यापैकी कोणत्याही एका पर्यायाचा आपल्याला सोयाबीन पेरणीसोबत आपल्याला खत व्यवस्थापन करू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला पेरणीसोबत एकदा खत दिल्यानंतर पुन्हा डबल खत द्यायची गरज पडत नाही, कारण की 3 महिन्याचंच हे पीक असल्यामुळे खत जे आपण सुरुवातीला देतो तेच खत हे शेवटपर्यंत पिकाला मानते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणारे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.